Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प सर्वात पहिले मिळतील. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलवरचे तुम्हाला छान छान अनुभव ऐकायला मिळतील आणि त्यातून तुमचा विश्वास, श्रद्धा, स्वामींवरची श्रद्धा, विश्वास वाढेल. आज एका ताईंचा खूप म्हणजे खूप भावस्पर्श असा अनुभव आहे. त्या ताई म्हणतात, माझं नाव सरिता दुर्गुळे, मी पुण्याहून आहे. त्या ताई म्हणतात, माझ्या आयुष्यामध्ये खूप काही संकटं आली, खूप काही दुःख आली, पण असं दुःख मी पहिल्यांदाच अनुभवलं. म्हणजे खूप दुःखांना मी सामोरे गेले, खूप खडतर प्रवास केला, पण ह्या दुःखाला माझं मन खंबीर राहत नव्हतं, या संकटाला ख माझं मन खंबीर राहत नव्हतं. तर ते संकट म्हणजे माझ्या पतीचं होतं, माझ्या पतीचं वागणं. माझ्या पतीला बाहेरचा नाद लागला. तो नाद लागल्याच्या नंतर <clears throat> माझे पती माझ्यासोबत खूप भांडण करायचे, खूप भांडण करायचे, इतके मारायचे की अक्षरशः माझा जीव जायचा. पण तरीही मी सहन करत राहिले. एक दिवस असं झाला की म्हणजे मी तर माझ्या पतीला, माझे पती स्वतःहून मला कधीच या गोष्टीवरून त्रास देत नव्हते की त्यांचं बाहेर काहीतरी चाललेलं आहे, पण मीच त्यांना नेहमी नेहमी त्यांच्या वागण्यातून त्यांना टोमणे द्यायचे, त्यांना काहीतरी टोचन द्यायचे, बोलायचे की तुम्ही असं का वागता, माझं काही चुकत आहे का, चुकत जर असेल तर मला तुम्ही सांगा, पण तुम्ही असं वागू नका, मी तुमच्यापुढे हात जोडते, पण प्लीज असं काही वागू नका. असं खूप विनवण्या करायच्या त्या ताई, पण त्यांच्या पतीचं वागणं बदलतच नव्हतं. तेच पती जास्त काही असं वेगवेगळं म्हणजे मनात येईल तसं वागायचे आणि त्यांना बाहेरचा नाद असल्यामुळं ते त्यांच्या बायकोला म्हणजे त्या ताईंना काहीच सांगत नव्हते, काहीच बोलत नव्हते. फक्त यायचे आणि घरात खायचे प्यायचे आणि झोपायचे. त्या ताईंशी एक शब्दही बोलत नव्हते. पण मला सांगा, कुठल्याही स्त्रीला असं वाटतं की आपला नवरा आला तर नवऱ्याने आपल्याला दोन शब्द तरी कमीत कमी प्रेमाचे बोलावेत. तसंच त्या ताई पण त्या त्यांच्या पतीकडून तशीच अपेक्षा करायच्या की माझे पती आले आहेत, कारण दिवसभर तर ते घरी नसायचे, कामाला जायचे आणि फक्त रात्री यायचे, तर ते पण खा जेवण करून लगेच झोपायचे. ताईंना एक पण शब्द असं कधी प्रेमाने बोलले नाही ते की तू जेवली का, तुझं काय चाललं आहे, असं कधीच नाही. मग माझं काय चुकतं की मी माझ्या पतीकडून अपेक्षा करते की पतीने मला दोन शब्द तरी प्रेमाचे बोलावेत.
तर तसं कधी झालंच नाही. असे खूप वर्ष गेली. त्यांचा प्रेमविवाह होता. प्रेमविवाह होता तरी पण त्यांच्या त्यांच्या नात्यामध्ये प्रेम उरलंच नव्हतं. नेहमी नेहमी भांडणं, क्लेश, कटकटी अशाच राहायच्या. त्यामध्ये सासू सासरे तरी चांगले होते म्हणून मला आधार वाटत होता. पण ह्या दा म्हणजे माझ्या पतींचं वागणं मला खूप म्हणजे असह्य होत होतं. खूप म्हणजे खूप असह्य होत होतं. आणि ते दुःख, ते संकट मी कोणाला सांगूही शकत नव्हते. कारण नवरा बायकोतले जे काही भांडणं असतात, जे काही प्रॉब्लेम असतात ते फक्त दोघातच ठेवायचे असतात. कारण जेव्हा आपण तिसऱ्याला शेअर करतो तेव्हा ती तिसरी व्यक्ती कशी असेल किंवा तिला आपलं दुःख पचतं की नाही किंवा आपण जे सांगतो ते तिला पटतंय की नाही, त्यामुळे त्या कोणाला सांगत नव्हत्या. त्या स्वतःमध्ये ठेवायच्या जे काही आहे ते, भ भलेही ते त्यांना सहन होऊ नका होऊ द्या, पण तरीही त्या ताई स्वतःच्या म्हणजे स्वतःमध्येच ठेवायच्या की नको, आपला संसार आहे, आपण जर दुसऱ्याला सांगितलं तर आपल्या संसारामध्ये आणखीन काही विघ्न नको यायला, म्हणून त्या जे काही प्रॉब्लेम असतील त्या दुसऱ्यांमध्ये त्या स्वतःमध्येच ठेवायच्या. पण असं होता होता त्यांना खूप म्हणजे खूप त्रास झाला एक दिवस. आणि त्या प्रदीपदादांच्या मठामध्ये त्यांनीच असेच यूट्यूबवर यूट्यूबवर swamisamarthanubhuti या चॅनलचा व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमधून प्रदीपदादांचा कॉन प्रदीपदादांशी त्यांनी कॉन्टॅक्ट करण्याचं ठरवलं. तसेच त्या भ भरपूर सर्च करत करत गेल्या. तसेच त्यांना तिथे मठाचा ॲड्रेस, मठाचा पत्ता सापडला. पत्ता सापडल्याच्या नंतर त्या मठात गेल्या. मठात गेल्यावर त्यांनी प्रदीपदादांकडून सेवा घेतली. सेवा घेतल्याच्या नंतर त्यांना दादा एकच बोलले की ताई, तुमचा संसार सुरळीत चालणार आहे. तुम्ही मी जेही काही सेवा देतोय ते तुम्ही मनापासून करा. त्यांनी सात गुरुचरित्राचे पारायण आणि एकावन्न वेळा रोज घोरकष्टोद्धारण स्तोत्र बोलायला सांगितले. नंतर गणपतीची संकटमोचनची ही सेवा दिली. अशा सेवा दादांनी त्या ताईला दिल्या. त्या ताईंनी मनोभावे सेवा केली. सात गुरुचरित्र पारायण त्यांनी व्यवस्थित पार पाडले. रोज एकावन्न वेळा रोज सॉरी रोज एकावन्न वेळा घोरकष्टोद्धार स्तोत्र त्या म्हणायच्या. नंतर संकटमोचनचीही सेवा त्या करायच्या. अशी त्यांची जसजशी सेवा वाढत गेली तस तसं त्यांच्या पतीमध्ये सुधारणा होत गेली. आणि सुधारणा होत गेल्याच्या नंतर त्यांच्या पतीने त्यांना स्वतःहून म्हणजे त्यांचं वागणं कसं आहे हे त्यांना रोज जाणवू लागलं. म्हणजे को त्यांचा पती रोज घरात यायचा तरी पण तो त्यांना एक शब्दही बोलत नव्हता. तोच पती रोज एक ना एक तरी शब्द म्हणजे कमीत कमी त्यांना जेवली का एवढं तरी विचारायचा. म्हणजे एवढं जरी विचारलं तरी आपल्या बायकोला म्हणजे कुठल्याही स्त्रीला असं वाटतं ना की कमीत कमी आपल्या नवऱ्याने जेवण केलं का हे तरी विचारलं आहे. म्हणजे तेवढं जरी बोललं तरी आपल्या समा आपल्या मनाला समाधान वाटतं. तसंच त्या ताईंचं झालं.
की त्या ताई म्हणायच्या. तेवढं जरी विचारलं तरी मला असं वाटायचं की माझे पती माझ्यासोबत आहेत. तर रोज असं करता करता जसजशी त्यांची सेवा वाढत गेली तस तसं त्यांच्या पतीमध्ये बदल दिसायला लागला. त्या ही सेवा करूनही, प्रदीप दादांनीच दिलेली सेवा करूनही त्याच्या व्यतिरिक्त त्या तारक मंत्र म्हणायच्या, नंतर स्वामी चरित्र सारामृत वाचायच्या. आपली जी पायाभूत सेवा आहे तीन स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय आणि अकरा माळी त्या रोज म्हणाय त्या ही सेवा तर त्यांची रोज चालूच होती, पण ही सेवा करूनही त्या दादांनी दिलेली सेवा करायच्या आणि रोज त्या तारक मंत्राचंही पाणी द्यायच्या. ही सगळी सेवा त्या करत राहिल्या. आणि एक दिवस असा आला की त्यांचे पती त्यांना स्वतःहून म्हटले की मी चुकलो, मला मला क्षमा कर आणि मी काय म्हणजे माझ्या ह्या भाग्यामध्ये किंवा माझ्या विचारांमध्ये काय बदल झाला होता तो मला समजत नव्हता की असं का होत होतं, म्हणजे मी काय एवढा चुकीचा वागत होतो, कारण तू तर माझ्यावर नेहमी प्रेमच करत आलेली आहेस, तू कधी भांडणं केलेली नाही आहेस, कोणत्या गोष्टीवरून मला कधी हट्ट केलेला नाही आहे, तू नेहमी समजून घेत आलीस, पण मी चुकलो असं म्हणून त्या दादाने त्यांचं वागणं परत बदललं आणि खूप म्हणजे वागणं बदललं, वागणं बदलत म्हणजे वागणं बदलून त्या ताईंची माफी मागितली आणि पुढे त्यांचा संसार सुरळीत चालू झाला. आणि आज त्या ताई खूप सुखात आहेत, समाधानी आहेत आणि त्या म्हणतात की प्रदीप दादांचे मी किती आभार मानू की मला माझा संसार परत भेटला, की मला आशाही नव्हती की माझे पती असं काही करतील आणि माझा संसार मा वाचवेल म्हणून किंवा वाचेल, पण स्वामींची लीला एवढी अगाध आहे ना की मी शब्दात वर्णन करू शकत नाही. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की कुठलीही समस्या असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, तो स्वामी सोडवतात म्हणजे सोडवतात. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते की माझा संसार एकदम तुटलेला होता, तो स्वामींनी मला परत आणून दिला. कारण मी फक्त आणि फक्त स्वामींची मनोभावे सेवा केली, स्वामींवर अतूट विश्वास होता, श्रद्धा होती, म्हणून स्वामींनी मला तारलं आणि माझा संसार वाचवला. इथून पुढेही आयुष्यामध्ये जे काही संकटं येतील, जे काही दुःख येतील, त्या दुःखात संकटात स्वामी मला नक्की तारतील, नक्की वाचवतील, कारण स्वामींची शक्ती माझ्यासोबत आहे. मला कसलीही भीती नाही की कोणतंही जरी संकट आलं, कोणतंही दुःख आलं तरी स्वामी मला साथ देतील म्हणजे देतीलच. मी कुठल्याही संकटाला घाबरत नाही, कारण brhamandnayak माझ्यासोबत आहेत आणि प्रदीपदादांसारखा भाऊ माझ प्रदीपदादांसारखा भाऊ मला लाभला आहे, तर माझं आयुष्य एकदम सुकर आणि आनंददायी आहे. <clears throat> बघा, ह्या ताईंचा अनुभव म्हणजे खरंच खूप सुंदर आहे. आपण म्हणतो की संसार म्हणजे काय असतं नेमकं, की स कोणाचा संसार मोडत नाही आणि संसार मोडला तर स्वामी काय करणार आहेत. पण नाही, स्वामींच्या सेवेने अशक्य गोष्टी शक्य होतात. ह्या ताईंनी जशी मनोभावे सेवा केली, प्रदीपदादांनी जशी सेवा दिली तशी त्या ताईंनी सेवा केली आणि त्यांनी घरात पण म्हणजे ते अर्थातच स्वामी भक्त होत्या, त्याच्यामुळे त्या स्वतः पण काही स्वामींची सेवा करायच्या. प्रदीपदादांनी दिलेली पण सेवा केली त्यांनी. आणि जी कोणती आपण छोटी सेवा असो मोठी सेवा असो ती जर मनापासून केली, विश्वासाने केली, श्रद्धेने केली तर नक्कीच स्वामी आपल्याला संकटातून वाचवतात म्हणजे वाचवतात. आणि जो कोणी स्वामी भक्त असतो, जो कोणी स्वामींची सेवा करतो त्याला स्वामी अनुभव देतात म्हणजे देतातच. फक्त ते ओळखण्याचा, ती प्रचिती ओळखण्याची त्याला ज्ञात असावं, त्याचं ज्ञान असायला पाहिजे की स्वामींनी हा अनुभव दिलेला आहे, स्वामींनी ही प्रचिती दिलेली आहे. कारण असा कोणताच भक्त नाही आहे की त्याला की त्याला स्वामी अनुभव येत नाही. स्वा स्वामी नक्की आणि नक्की त्याला अनुभव देतात, कारण स्वामींची लीलाच अगाध आहे. तर बघा, हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री swamisamarth.